नमस्कार, आमच्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता किती दिवस झाले, म्हणजे भरपूर दिवस झाले व्हिडिओ काढलेच नव्हते. मग बाळ पण हाय करते. हाय गाईस, इकडे बघा पाणी.
पाणी दाखव, पाणी बघ, पाणी किती भारी.
हा ते काय हो? तुषार सिंचन, तुषार सिंचन दिसतंय ना तुम्हाला पाठीमागं? तर आम्ही चाललोय तसं देवदर्शनाला चाललोय, पण तुम्ही पण आमच्या सोबत चला आणि काय मज्जा मस्ती, काही भांडणं तंडणं काय होत ते सगळे बघत बघत जाऊ. चला मग. हे बघा आमचा पाटाचा रोड आहे, पण पाटाला नाही पाणी.
पाणी पाणी चाललंय, पण पाटाच्या कडाला पाणीच नाही.
हा, पाटाच्या कडे चाललोय पण पाणीच नाहीये. आणि तुम्हाला एक स्पेशल जागा दाखवते बरं का. हा बाई, इथं आहे ना छोटासा वडा आहे बाई, इथं आम्ही कपडे धुवायला येतो. ह्या इथं झाडीमुळे दिसत नाही.
इथून दिसत.
हा आहे बाई, इथं पाणी आहे ना, इथं येतो. हा पाणी मायरा आहे कर इकडे इकडे.
हॅलो, काय मागणार
जेवायला काय चांगलं?
काय मागणार आहे?
काय सांगायचं? हा, देवाकडे काय मागायचं तरी सांगायचं असतं.
मला सांगितलं तर मी तुला देऊ शकतो.
आणि रोडनी छान छान फुलं पण आहे थोडे थोडे, आहे ना हो? लास्ट टाइम तर भरपूर होते, आता थोडे थोडे आहे, भारी वाटतंय. ए बाबा बघा कशी स्कूटी चालली ते. आणि मला स्कूटी नाही तर सायकल नाही. ते हसतंय. सगळ्यात भारी काय वाटतंय माहिती मला जाताना, कारण हा रोड जातोय गोंदशीला आणि गोंदशी माझं मूळ माहेर आहे, म्हणजे आमचं मूळ गाव गोंदशी आहे, है ना? त्याच्यामुळे मला आनंद होतो इकडे चाललंय म्हणून. माझ्या गावी कोणीच नाही आणि कोणीच नाही, म्हणून मग गावी जाऊन नाही काय उपयोग नाही. आणि इथं ना ते मोठेवाले भैया ते राहायचे बरं का ह्या घरामध्ये.
गाडी आली आहे, चाली आहे, बाबा बरोबर गाडी चालली आहे.
आम्हाला जायचंय ह्या रोडनी बर का, ह्या रोडनी आम्हाला जायचंय. आणि हा रोड जातोय म्हणजे माझ्या माहेरी जातोय, हा जातोय गोंदुशीला.
इथून आला,
आणि आम्ही आलो ह्या पाठीमागच्या रोडनी आलोय.
इथून आलो पण आपण इथून आलो.
आणि आलो इकडनं आणि आता जायचं इकडं. आणि इकडं आत्तूचं पण घर आहे ना हो?
हा.
म्हणजे धामणवनला पण हा रोड जातो, इकडे आत्तूचं पण घर आहे. बघू आता कसं जमतंय. आणि आत्तूच्या घरी जाऊन पण ते सगळे गेले असतील. मग आज रविवार आहे, ते दोघं घरी असतील, पण आज मेन आत्तू गेले असतील शाळेकडे. भीती वाटते का?
नाही, कसली भीती?
पूर्ण जंगल जंगल आहे,
जंगलामधून आम्ही दोघं चाललो.
कोणीच नाही, मागं नाही पुढं नाही, कोणीच नाही. आली आली गाडी आली गाडी आली. अजून किती टाइम आहे हो? अजून आपल्याला खूप लांब जायचंय. अशा झाडी जुडीतून. मग मला कशाला उतरायला सांगू राहिले तुम्ही? व्हिडिओ काढीन तुमचा बरं का.
कसं आहे जंगल?
एवढ्या जंगला जंगलातून आणलंय, कुठे चाललंय काय माहिती. रोड आहे नुसता धड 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 आहे.
आता फक्त पूल येईन बघ, पूल येईल.
इथं फुल आहे का? कुठे
आली आली.
आहे फुल? आलाय चांगला रोड, चला. बापरे लय धडधड आहे.
चांगलं नाही.
थोडं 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 पाणी हो, कस काय फार सगळीकडे पाणी आहे. तरी माहेर झोपली म्हणून एवढे व्हिडिओ नाही काढता आले, नाही तर फार प्रत्येक ठिकाणी पाणीच पाणी. नुसती धडधड धडधड आहे. थांबली गाडी. रोड कसा आहे असलं तरी वातावरण मात्र छान आहे.
किती टाइम आहे अजून? तरी 20 मिनिटं अजून, 20 मिनिटं. बघितला ना कसा रोड आहे, पण वातावरण छान आहे. लोकांच्या अजून काहींचे भात पण नाही काढून जात. आम्ही तर आलो बाबा काढून. काय ना हो? झोपली आता तरी तिने हाय केलं जात. चला आता डायरेक्ट तुम्हाला गाठीवरती गेल्यावर भेटू.
पाणी उठलं का? तू उठला? एवढा लेट उठला ना. इकडे इकडे तिथून पाणी आहे थोडं मध्ये. हाय दोन्ही आहे तिकडून आहे त्याच्यावरून. नाही नाही, खाली नाही, खाली नाही. चला नका नका, चला या बरं तुम्ही याच्यावरून. हे बघा, हे बघा, आमचा मॅन काय म्हणतोय, पायी पायी चालायचे, पायी पायी.
त्याला नाही भीती वाटत, तो तर चाललंय टुनुक टुनुक.
डॉन आहे. पाहिलं कसं चाललंय? बोट पकड.
चला. हा खाऊ दे माझ्याकडे.
ठेवून दे, ठेवून दे, खाऊ खाऊ ठेवून दे, खाऊ दे मम्मीकडे.
हा चला, हा फोडून देते ना.
हा हा, फोडून देतो ना. चला तर आता आम्ही दर्शनाला चाललोय. आता तर आम्ही आले धारे देवाला. तुम्ही कळत असेल रोड पाहून बहुतेक. आता आम्ही जातो, दर्शन घेतो, तुम्हाला दाखवतो कसं यायचं काय. चला. हे बघा इथं पुढे बसायला तर एकच नंबर आहे बा. आता मी पाहिजे जायला रोड भारी ना.
छान दुकान पण छान लावलेलं आहे. थंडी वाजली झाल्या. चला नंबर आहे, दर्शन वगैरे घेऊ, मग बाकीचा व्ह्यू बघ.
नारळ घेऊ का?
पुढं आहे ना?
नारळ
हा
नारळ घेऊ ना.
बरं घ्या, वरती पण आहे. नारळ घ्यायला थांबलेत.
मेरे खाली नजदीक करूंगा.
दर्शन झालंय.
देव बाप्पा सगळ्यांना सुखात ठेव. हे भाई पाय पाय चालत आहे. बघत चालले हे. चल इकडून.
पडशील ना इकडे.
शूज घातले असते ना.
इकडे दर्शन करायचं इकडे.
अजून देव बाप्पा करायचं. बोट पकडते का? हे बघ पप्पा, कसं फोटोशूट चाललंय आमचं बघा. पोज बीज बसणं, स्वेटर काढ, टोपी काढ, इकडे बघा फोटोग्राफर.
एस बेबी चल आता मम्मी मम्मी बस तिथं.
तिथं बसू का?
तिथं बस मम्मी, जा. मम्मीला बसवत तिथं. मम्मी पास जवळ फोटो काढायचे का एक? बोलो बोलो मम्मीला. जा जा लवकर जा लवकर जा.
गाडी आपली गाडी कुठे? गाडी सापड बरं. एवढ्या गाड्या आहेत आता, त्यातली गाडी कोणती आहे?
एवढ्या गाड्या आहे. आपली गाडी कुठे आहे बाळा? गाडी कुठे आहे आपली?
चल गाडी जवळ चल बरं.
गाडी जवळ चल बरं. अरे बापरे.
हा हा का?
हा खोल. हा.